ही वाट जरी.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, इयत्ता दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खास एक गुड न्यूज घेऊन आलोय मी संचालक Rupnawar sir, युनिक गुरुकुल क्लासेस. Good news अशी आहे मित्रांनो की आपला पाल्य जर इयत्ता दहावीची एक्झाम देणार असेल तर आपल्या पाल्यासाठी आम्ही एक खास शैक्षणिक उपक्रम घेऊन आलोय, ज्याच्यामध्ये आपल्या पाल्याला इयत्ता दहावीमध्ये कोणताही गणित विषयाचा प्रॉब्लेम असेल, सायन्स विषयाचा प्रॉब्लेम असेल किंवा इंग्लिश विषयाचा प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावरती आम्ही एक व्हिडिओ सिरीज घेऊन आलेलो आहे की ज्याच्यामध्ये बोर्डाचे सर्व पेपर्स सॉल्व्ह करून दिले जातील. तसेच तुमचे काही डाऊट्स असतील ते देखील व्हिडिओ बनवून त्याचे तुम्हाला पाठवले जातील. फक्त तुम्हाला खाली क्रमांक दिलेला जो आहे त्याच्यावरती काय करायचं आहे तर एक SMS करायचा आहे आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. धन्यवाद.